ही बाळासाहेबांच्या विचारांची Shivsena आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीतली Shivsena आहे. ही सर्वसामान्यांच्या मनातली Shivsena आहे. आणि म्हणून आज शिवसेनेमध्ये 50 आमदार, 13 खासदार, विधान परिषदेचे अनेक आमदार आणि आज देखील विधान परिषद आमदार आमशा पाडवी त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांसह आज शिवसेनेमध्ये ते सामील झालेत. त्यांनी शिवसेनेसोबत काम करण्याचा निर्णय घेतला. ते मुळात शिवसैनिकच होते, कारण त्यांना निवडून देताना आपल्या सर्व आमदारांनी त्यांना मतदान केलं होतं, त्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. खरं म्हणजे एक कृतज्ञता कशी दाखवायची आणि केलेले उपकार बोलून कसं दाखवायचं याचं उदाहरण आमशा पाडवी आहे. आणि समोर कृतज्ञपणा कसा दाखवायचा याची अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे Shivsena खरी Shivsena, धनुष्यबाणाची Shivsena, ही लोकांच्या मनातली Shivsena आणि त्यामुळे हजारो लाखो कार्यकर्ते सोबत येत आहेत. त्यांना घेऊन आम्ही पुढे चाललोय. या राज्याचा विकास आम्ही करतोय. सर्वांगीण विकास, सर्वसमावेशक विकास या राज्यात सुरू आहे. गोरगरिबांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम आम्ही करतोय. आज शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, युवा, ज्येष्ठ सगळ्यांना आम्ही न्याय देतोय. उद्योग येत आहेत, रोजीरोटी मिळते. आणि म्हणून आज आपण पाहिलं तर कालही आम्ही निर्णय घेतला शेतकऱ्यांसाठी सोयाबीन आणि कापसासाठी 4000 कोटीचे आर्थिक तरतूद केली. आतापर्यंत शेतकऱ्यांना कधी नव्हे एवढी मदत, ऐतिहासिक 45,000 कोटींची मोबदला, नुकसान भरपाई आणि त्यांच्यासाठी केलेल्या योजनांमध्ये आम्ही खर्च केलेला आहे. त्यामुळे लोकांना विश्वास आहे, हे काम करणारं सरकार आहे, हे डबल इंजिन सरकार आहे. नरेंद्र मोदी साहेबांचं या सरकारला पाठबळ आहे. केंद्र आणि राज्य सरकार मिळून या राज्याचा आम्ही चौफेर विकास करतोय. आज राज्यात सगळीकडे विकास पर्व आहे, विकासाचे प्रकल्प सुरू आहेत. देशात नंबर 1 प्रकल्प पायाभूत सुविधांचे आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि म्हणून एका विश्वासाने सर्व लोक येत आहेत. आणि म्हणून आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची आवश्यकता कोणाला आहे ते तुम्ही तपासा.
आता शिवाजी पार्कवरती आज राहुल गांधींची पहिली सभा असणार आहे आणि त्याच व्यासपीठावरती uddhav thackeray स्वतः उपस्थित असणार आहे, ते पण पहिल्यांदा.
भारत जोडो यात्रा आहे. राहुल गांधी शिवाजी पार्क यांनी स्वातंत्र्यवीरांवर टीका केली.
हा शिवसेनेसाठी आणि शिवसैनिकांसाठी आजचा दिवस काळा दिवस आहे, कारण ज्या शिवतीर्थावरून बाळासाहेबांनी देशाला मार्गदर्शन केलं त्या शिवतीर्थावर आज ज्यांनी सावरकरांचा अपमान केला, त्या राहुल गांधींच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ आलेली आहे. खरं म्हणजे राहुल गांधी आणि या सर्वांनी पहिलं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या समोर डोकं टेकून वंदन करायला पाहिजे, कारण सावरकर हे आपल्या देशाची अस्मिता आहे. त्यांच्यावर वाकडं बोलणं, त्यांच्यावर आरोप करणं, शिव्याशाप देणं हे कुठलं हिंदुत्व आहे आणि हे निमूटपणे सहन करणं हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हा दिवस काळा दिवस आहे. आणि म्हणून बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवण्याचा निर्णय घेतला, काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ येईल तेव्हा दुकान बंद करेन असं म्हटलं, त्याच काँग्रेसबरोबर सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मुख्यमंत्री पदासाठी जे काही जी अतिशय चुकीची अभद्र युती केली, त्यांचा आज खऱ्या अर्थाने आज पाहिलं आपण तर या महाराष्ट्रामध्ये हे दुर्दैवी ज्यांनी बाळासाहेबांनी ज्यांना दूर ठेवलं त्यांच्या गळाभेट करणारे लोक आपण पाहतोय, त्यांची वाहवा करणारे लोक पाहतोय, ज्यांनी आपल्या देशाची बदनामी विदेशामध्ये, आपल्या प्रधानमंत्री महोदयांची बदनामी विदेशात जाऊन केली, त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लोक फिरतायत. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
लोकसभेतलं जागा वाटप नेमका
सीएम सर, हिंदी में जानना चाहेंगे
संजय निरुपम यांच्यावर बंडखोरी करण्याची वेळ येणार का?
कधी? जागा ए थांब रे बंदर थांब.
सीएम सर, हिंदी में
आज अमित
जागा
बताइए, आज
शाहांसोबत बैठक, तुमची जागा
आज महत्वाची
जिस तरह से
वाटपासंदर्भात अमित शाहांसोबत बैठक आहे का?
जागा वाटपासंदर्भात बैठक होणार आहे का?
कांग्रेस की जो सभा हो रही है शिवाजी पार्क में,
साहेब, बैठक नेमकी मराठीत
भाईजान, मराठीमध्ये महत्वाची बैठक आज होणार होती, महत्वाची.
आज महत्वाची बैठक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार आहे का?
सर हिंदी में बताइए, शिवाजी पार्क में जिस तरह से सभा होने वाली है कांग्रेस की, काफी आइकॉनिक मैदान है, दशहरा मेलावे के लिए जाना जाता है, मेमोरियल है बाला साहेब ठाकरे का, किस तरह से देखते हैं?
बैठक पहिले.
आपने कहा कि काला दिन है ये Shivsena के।
हाँ, मैं आज का दिन ये शिवसैनिकों के लिए काला दिन है, काला दिवस है, ये ब्लैक संडे है, क्योंकि जो शिवतीर्थ शिवाजी पार्क, ये शिवाजी पार्क से हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी ने पूरे देश को मार्गदर्शन किया, इसी ऐतिहासिक मैदान में जिन्होंने स्वातंत्र्यवीर सावरकर जी के खिलाफ आरोप लगाए, उनके बाजू में बैठकर ये सभा लेने की नौबत आज यहाँ पर आई है। ये दुर्भाग्य है। आज कैसे कहेंगे, गर्व से कहो हम हिंदू हैं, ये भी सवाल मैं यहाँ इस बार पूछना चाहता हूँ। और हिंदू हृदय सम्राट कहने के लिए भी लोग अभी डर रहे हैं, और इसलिए बाला साहब के विचार को त्याग देना, उनकी विचारधारा को पूरी तरह खत्म करना, सत्ता के लिए, कुर्सी के लिए जिन्होंने की है, आज इस चुनाव में इस महाराष्ट्र की नहीं बल्कि देश की जनता उन्हें बहुत बड़ी सबक सिखाएगी। आज विधायक आमशा पाडवी और उनके हजारों कार्यकर्ता आज इसी दिन बाला साहब के विचारधारा के Shivsena में शामिल हुए हैं। एक देखो, एक यहाँ पर बाला साहब के विचार और वहाँ पर बाला साहब के विचार को ठुकराने वाले लोग, और इसलिए आज का दिन बहुत ही दुर्भाग्यपूर्ण दिन है, काला दिन है।
सर, महायुति की लिस्ट से पहले और भी लोग आ सकते हैं क्या?
महायुतीची आज महत्वपूर्ण बैठक होणार तुम्ही दिल्लीला जाणार आहात का?
और भी लोग शामिल हो सकते हैं क्या? और भी लोग आ सकते हैं सर?
जागा वाटपाचं जवळपास 80% काम झालेलं आहे, 20% बाकी आहे. काही चिंता करू नका, समन्वयाने सर्व निर्णय होईल.
शिरूर, मावळ, रत्नागिरी आणि ठाणे या जागांसंदर्भात
समन्वयाने निर्णय होईल एवढंच मी सांगतो. पत्रकारांनो, तुम्हाला चिंता करण्याची गरज पडणार नाही.
आज बैठक होणार आहे का भाई? आज बैठक होणार आहे का? फॉर्मूला हुआ है सर, आपने कहा कि और भी लोग आने वाले हैं, तो महायुति की जो लिस्ट है उससे पहले और भी आ जाएंगे यहाँ
मैंने अरे कारवा क्या मैंने कहते हैं उसको, चलता रहा, बढ़ते जाएगा,
चलता रहे।
ज्या पद्धत.
क्योंकि ये असली Shivsena है, ये धनुष्यबाण वाली Shivsena है, बाला साहब ठाकरे जी के विचार वाली Shivsena है, उनकी विचारधारा को आगे बढ़ाने वाली Shivsena है, ये लोगों के मन में लोगों के मन की बात सुनने वाली Shivsena है, ये आम लोगों की, सर्वसामान्य लोगों की Shivsena है। इसलिए लोग आ रहे, शामिल हो रहे, कारवां बढ़ता रहे।
या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहिली की मुख्यमंत्री Eknath shinde यांनी आमशा पाडवी यांचं स्वागत करत असताना दुसरीकडे आज भारत जोडो न्याय यात्रा जी होती त्यावरती टीका करत असताना आजचा दिवस हा काळा दिवस असल्याची थेटपणे टीका त्यांनी आत्ताच माध्यमांशी बोलताना केलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.